मध्ये अ, एका माध्यमातून एक एका महिलेने आम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी असा प्रॉ विषय सांगितला की त्या त्यांच्या घरामध्ये बेडरूममध्ये रात्री झोपल्यानंतर आतमध्ये कोणी नाही आहे.
हं, हं.
ती महिला बाहेरच झोपते आणि तिची मुलगी अशा दोघीच जणी राहतात. तर बेडरूममध्ये आत कोणी नसताना सुद्धा प्रॉपर असा टकटक आवाज येतो आणि तो खूप दिवस येतोय.
हं, हं.
तर कधी कधी दरवाजाच्या खाली आपल्याला एक छोटीशी फट असते बघा, की उजेड असेल तेव्हा चाहूल आपल्याला लागू शकते की आतून इथून कोणीतरी पास झालं.
हो. करेक्ट.
तर बेडरूममध्ये कोणी नाही आहे, पण ती चाहूल त्यांना सारखी दिसायची जाणव आणि ती दोघींनाही जाणवायची, आईला पण आणि मुलीला पण.
अच्छा. मुलीला पण.
हां, हे इथपर्यंत सांगितलं. पुढे त्यांनी असं सांगितलं की गौ आपल्याकडे गौरी गणपतीमध्ये महालक्ष्मी गौरी बसवतात, तसं त्यांनी महालक्ष्मी बसवल्या होत्या.
हं, हं. हं, हं, हं.
महालक्ष्मी पूजनाचा दिवस होता. सगळं व्यवस्थित यथासांग पूजा झाली, जेवले, झोपले.
हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पाहिलं आणि त्या दिवशी ते बेडरूममध्ये झोपले.